महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध धार्मिक स्थळांपैकी एक शनी शिंगणापूरचं शनैश्वर देवस्थान. दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. पण याच विश्वास आणि श्रद्धेपुढे आज मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण इथे उघड झालाय तब्बल पाचशे कोटी रुपयांचा घोटाळा आणि भाविकांची बनावट ॲपद्वारे झालेली फसवणूक. आणि याच गंभीर प्रकरणामुळे महाराष्ट्र सरकारने देवस्थानचा ट्रस्ट बरखास्त करून थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे कारभार सोपवला आहे. नेमकं काय आहे प्रकरण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte Pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. शनी शिंगणापूरचं मंदिर हे केवळ धार्मिक केंद्र नाही, तर श्रद्धा आणि परंपरेचं प्रतीक मानलं जातं. घराला दार खिडक्या न ठेवण्याची परंपरा असलेलं हे गाव जगभर चर्चेत राहिलं आहे. अशा या देवस्थानाशी लाखो भक्तांची भावना जोडलेली असताना तिथेच भ्रष्टाचार, गैरव्यवहार आणि फसवणुकीचे प्रकार उघड झाल्याने भक्तांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. काही दिवसांपूर्वी देवस्थानच्या भरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर अनियमितता आढळून आली. तब्बल पाचशे कोटी रुपयांचा भरती घोटाळा झाल्याचं उघड झालं. म्हणजे मंदिराच्या नावावर नोकऱ्या देण्याच्या प्रक्रियेत पैशांचा मोठा गैरव्यवहार झाला होता. हेच प्रकरण नंतर विधिमंडळातही चर्चेला आलं आणि सरकारवर दबाव वाढला. फक्त भरती घोटाळाच नाही, तर भाविकांची श्रद्धा थेट पैशासाठी वापरण्याचाही प्रकार समोर आला. सायबर पोलिसांकडे तक्रार आली की बनावट मोबाईल ॲप्स तयार करून भाविकांची लूट केली जाते. शनी भक्तांना दर्शन मिळवण्यासाठी हे ॲप डाउनलोड करायला लावलं जात होतं आणि नंतर त्यातून पैसे उकळले जात होते. चौकशीत पोलिसांना तब्बल पाच बनावट ॲप सापडली. या प्रकरणात चालक, मालक आणि त्यांचे साथीदार यांच्या विरोधात गुन्हे नोंद झाले आहेत. या सगळ्या घोटाळ्यानंतर सरकारने मोठा निर्णय घेतला आणि तो म्हणजे शनैश्वर देवस्थानचा ट्रस्ट बरखास्त करून मंदिराचा पूर्ण कारभार थेट Ahilyanagar च्या जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्याचा. जिल्हाधिकारी आता विश्वस्त व्यवस्थेचे प्रशासक असतील आणि नवी विश्वस्त समिती गठीत होईपर्यंत मंदिराचा कारभार तेच पाहतील. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणी स्पष्ट सांगितलं होतं की या फसवणुकीत जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि आता प्रत्यक्षात गुन्हा नोंदवला गेला आहे. राज्यभरात या प्रकरणावर चर्चा सुरू आहे, कारण हा मुद्दा फक्त पैशांचा नाही, तर भक्तांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेऊन केलेल्या भ्रष्टाचाराचा आहे. श्रद्धास्थळावर असा भ्रष्टाचार झाला तर भक्तांच्या मनात निर्माण झालेला आत्मविश्वास परत कसा भरून काढायचा हा मोठा प्रश्न उभा राहतो. शनी शिंगणापूर जे श्रद्धा, विश्वास आणि परंपरेचं प्रतीक होतं, तिथेच पाचशे कोटींचा घोटाळा आणि बनावट ॲप प्रकरण उघड झालं. सरकारने जरी ट्रस्ट बरखास्त करून जिल्हाधिकाऱ्यांकडे कारभार दिला असला तरी लोकांच्या मनातला प्रश्न कायम आहे की आता पुढे भक्तांची श्रद्धा सुरक्षित राहील का? आता या प्रकरणात पुढे काय होतं, दोषींवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा Satte Pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स!
हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.